नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण akshar kothari याच्याबद्दल जाणून घेत आहोत. सध्या जिथे अनेक मुलं केवळ स्वतःचा विचार करतात, तिथे असेही काही आहे आपल्यापेक्षा जास्त आपल्या आईवडिलांना जपताना दिसतात. आईवडिलांनी आपल्यासाठी केलेल्या कष्टाचं चीज करतात. अशाच एका मराठमोळ्या अभिनेत्याने आपल्या आईवडिलांना एक खास भेट दिली. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेता आईवडिलांसाठी गाडी खरेदी केली. या प्रसंगी आईवडिलांचा आनंद चेहऱ्यावरून ओसंडून वाहताना दिसतोय. हा अभिनेता आहे swabhiman मालिकेतील शंतनू सूर्यवंशी म्हणजेच akshar kothari. अक्षरने नेहमीच आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. त्याने अनेक मराठी मालिकांमध्ये मुख्य भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनात वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. swabhiman मालिकेमुळे चाहत्यांचा लाडका झाला. शंतनू आणि पल्लवी यांची जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडायची. काही महिन्यांपूर्वी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. अक्षरने व्हिडिओ शेअर करत लिहिलं, ज्यांनी मला घडवलं त्यांच्यासाठी छोटीशी भेट. मराठी टेलिव्हिजनवरील प्रसिद्ध अभिनेता akshar kothari याने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर रसिकांच्या मनात घर केलं आहे. बऱ्याच मोठ्या कालावधीनंतर अक्षरला swabhiman मालिकेतून हवी तशी भूमिका साकारण्याची संधी मिळाली होती. बंध रेशमाचे या मालिकेतून अक्षरने मराठी मालिका क्षेत्रात पाऊल ठेवलं. आराधना, choti malkin, Chahool 2 अशा मालिकेत तो पाहायला मिळाला. 2019 हे त्याचं वर्ष खूप खडतर गेल्याचं सांगितलं. Chahool 2 मालिकेतील त्याने साकारलेली सर्जाची भूमिका देखील खूप लोकप्रिय झाली. या मालिकेतून अक्षरच्या पूर्वाश्रमीच्या पत्नीने देखील एकत्र काम केलं होतं. अक्षरची पत्नी म्हणजे अभिनेत्री मानसी नाईक. Chahool मालिकेत सर्जेरावच्या पत्नीची मंदाकिनीची भूमिका साकारली होती. रिअल लाईफमध्ये हे कपल मालिकेद्वारे ऑनस्क्रीन हिट ठरलं होतं. ललित 205, स्वराज्य जननी जिजामाता, गणपती बाप्पा मोरया, तू माझा सांगाती या आणि अशा विविध मालिकांमधून मानसीने महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. मात्र सर्व सुरळीत असताना या दोघांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण झाला आणि दोघांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. 2019 साली त्यांचा घटस्फोट झाला. घटस्फोट झाल्यानंतर अक्षर खचून गेला होता. त्याने कित्येक रात्री जागून काढल्या. याबद्दल त्याने एका मुलाखतीमध्ये सांगितलं. तो म्हणाला की 2019 हे वर्ष माझ्यासाठी खूप कठीण होतं. पत्नीसोबत विभक्त होणं आणि भावाचं आजारपण यामुळे मी कित्येक रात्र जागून काढल्या. माझा धाकटा भाऊ अमोद कोठारी याला एरिथमिया म्हणजेच हृदयाच्या अनियमित ठोक्याचा आजार होता. माझ्या भावाला काहीतरी होईल या भीतीने मी कित्येक रात्र जागून काढल्या आहेत. तो पुढे म्हणतो की एखाद्या कलाकारासाठी त्याच्या खाजगी आयुष्यात काय घडतं याची पर्वा न करता जगावं लागतं. त्यानंतर मी choti malkin या मालिकेत काम करत होतो. मात्र माझा भाऊ त्यावेळेस खूप कठीण परिस्थितीतून जात होता. त्यावेळी हॉस्पिटलमध्ये असणारे स्टाफ माझ्यासोबत सेल्फी काढण्यात व्यस्त होते. त्यावेळी मला जाणीव झाली की एखाद्या अभिनेत्याचं आयुष्य खूप वेगळं असतं. अभिनेता हा नेहमी हसतमुख असला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. माझ्या आयुष्यात या सर्व गोष्टींनी मला चांगला कलाकार घडवण्यास मदत केली. प्रत्येक कलाकार या दुःखातून गेलेला असतो, म्हणूनच तो उत्तम अभिनेता बनतो.
अभिनेता बनायचा हा निर्णय मी घेतला होता. ती माझी आवड होती. मला या क्षेत्रात येण्यासाठी माझ्या कुटुंबाने खूप सहकार्य केलं. या क्षेत्रात येण्यासाठी मी 5 वर्ष त्यांच्या परवानगीची वाट पाहत होतो. भावाला गमावणं हे माझ्या कुटुंबासाठी खूप कठीण होतं. आयुष्यातील हा संघर्ष मला व माझ्या कुटुंबासाठी प्रेरक आहे असं मी मानतो. स्टार प्रवाहावरील Lakshmichya Pavalan या मालिकेत अक्षर हा अद्वैत चांदेकर ही व्यक्तिरेखा साकारताना दिसत आहे. मालिकेत अद्वैत बिझनेसमॅनची व्यक्तिरेखा साकारत आहे. वडिलोपार्जित चालत असलेला सोनं, चांदी आणि हिऱ्यांचा बिझनेस तो एकटा सांभाळतो. बिझनेसशी निगडीत असलेली प्रत्येक गोष्ट तो प्रामाणिकपणे करत असतो. तो जे पारखून घेईल त्यात शोधूनही चूक सापडणार नाही असं हे पात्र आहे. व्यक्तिरेखेविषयी सांगताना अक्षर म्हणतो, स्टार प्रवाहासोबत माझं जुनं नातं आहे. तसेच स्टार प्रवाह कुटुंबाचा भाग असल्याचा आनंद आहे. दिवाळीच्या धामधुमीत माझी Lakshmichya Pavalan ही नवी मालिका भेटीला येत आहे. swabhiman संपल्यानंतर नवीन काय अशी सातत्याने विचारणा होत होती. Lakshmichya Pavalan निमित्ताने नवं पात्र साकारायला मिळत आहे याचा आनंद आहे. अक्षर कोठारी मराठी सृष्टीतील एक हँडसम नायक म्हणून ओळखला जातो. त्याने शांतनूची भूमिका साकारली. बंध रेशमाचे या मालिकेतून त्याने छोट्या पडद्यावर पदार्पण केलं होतं. या प्रवासात त्याने अनेक अडथळे पार केले आहेत. आयुष्यातील मागील काही वर्ष खूप कठीण गेल्याचं तो सांगतो. या काळात पत्नीपासून विभक्त होणं आणि भावाचं आजारपण यामुळे कित्येक रात्री त्याने जागून काढल्या. त्याच्या प्रवासाकडे मागे वळून पाहताना तो म्हणतो, अभिनेता बनणं ही माझी निवड होती. अभिनयाची माझी आवड होती. त्यामुळे माझ्या कुटुंबाने मला पाठिंबा दिला. अक्षर कोठारीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.